नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अराउंड सिव्हिल. तर आपल्याला 2-3 कमेंट आलेले आहे की WBM road करायला किती खर्च येतो तो सांगा. तर आपण या व्हिडिओमध्ये WBM रोडला कॉस्ट किती येते किंवा खर्च किती येतो तो आपण एक्झाम्पलसहित समजून घेणार आहेत. त्याच्या आधी तुम्ही जर WBM रोडची प्रोसिजरचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथं जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत WBM road करायला खर्च किती येतो. सगळ्यात पहिले WBM road करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे ते आपण समजून घेऊयात. पहिले आपल्याला रोड सरफेस हा तयार ठेवायला पाहिजे. जो जिथं काही आपण WBM करणार आहे तो रोड सरफेस लेवल करून घ्यायला पाहिजे, कटिंग, फिलिंग किंवा अर्थवर्क करून, वॉटरिंग, रोलिंग करून, कॉम्पॅक्शन करून रोड सरफेस हा क्लिअर करून घ्यायला पाहिजे. किंवा एक्झिस्टिंग सरफेस आहे तर तो सुद्धा व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे, पॅचिंग वगैरे करून रोड सरफेस चांगला करून घ्यायला पाहिजे, वॉटरिंग, रोलिंग करून. आणि त्यानंतर मटेरियल जे आहे तिथं जिथं आपण काम करतोय तिथं मटेरियल लोकलला किंवा क्वारीमध्ये काय रेटनं मिळतो तो मटेरियल परचेस करायचा आहे. त्याचा रेट माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. मटेरियल परचेस केल्यानंतर तो साईट डिलिव्हरी त्यांनी दिली पाहिजे, किंवा साईट डिलिव्हरी जर दिली नाही त्या क्वारीवाल्यांनी तर आपण ट्रान्सपोर्ट, आपण गाड्या लावून आपण साईटवर मटेरियल आणतोय तर त्याचा ट्रान्सपोर्टेशनचा रेट किती आहे तो माहिती काढून घ्यायला पाहिजे. Material purchase at site. त्याच्यानंतर WBM spreading करण्यासाठी आपण जे लेबर लावणार आहे ते लेबरचा रेट काय आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. हा जो रेट आहे तो स्क्वेअर मीटरमध्ये असतो. त्याच्यानंतर आपल्याला WBM केल्यानंतर वरती ब्लाइंडेज मारायचा आहे. ब्लाइंडेज मारण्यासाठी मुरूम परचेस करायला पाहिजे, मुरूम आणायला पाहिजे. त्या मुरुमाचा रेट काय आहे त्याची रॉयल्टीसहित रॉयल्टी भरून आणतो आपण, ती आणायला पाहिजे, तर त्याचा रेट माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण WBM केल्यानंतर त्याच्यावरती वॉटरिंग करतो. वॉटरिंग करण्यासाठी आपल्याकडे टँकर आहे का, किंवा टँकर आपण एखादा लावतो आहे तर त्याचा रेट किती किंवा दिवसाला किती लिटर पाणी मारू शकतो किंवा आपल्याला किती रेकॉर्ड आहे त्याच्याप्रमाणे आपण लमसम ती ठरवून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर वॉटरिंग केल्यानंतर आपण त्याच्या WBMच्या सरफेसवरती तयार झाल्यानंतर त्याच्यावर रोलिंग करत असतो. रोलिंग करण्यासाठी आपल्याला रोलर पाहिजे. समजा आपल्याकडे व्हायब्रेटर रोलर नाही, स्टॅटिक रोलर आहे तर स्टॅटिक रोलरचा रेट किती, व्हायब्रेटर रोलरचा रेट किती, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सगळी किती खर्च येणार आहे तो काढून घेऊ शकतो. आता मी असं समजून चालतो की आपला रोड सरफेस हा प्रिपेअर्ड आहे, रोड सरफेस हा तयार आहे. आपण ह्या बाकीच्या गोष्टी काढूयात. एक ॲव्हरेज रेट पकडून 1000 मीटरला किती खर्च येईल, म्हणजे 1 किलोमीटरला किती खर्च येईल या हिशोबानं आपण कॅल्क्युलेशन करूयात. आणि हे रेट कसे काढतात किंवा मटेरियल किती लागणार आहे ते कसे काढतात, WBMच्या लेबरचा रेट किती आहे, मुरुम किती रेटनं मिळतो, वॉटरिंगसाठी काय आपण पैसे देऊ शकतो आणि रोलिंगसाठी किती पैसे देऊ शकतो, ही लमसम अमाऊंट मी तुम्हाला सांगणार आहे एक ॲव्हरेजप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काय रेट चालू आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन करा. मी 1000 मीटरप्रमाणे करणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला 100 मीटरचं करायचं आहे, 200 मीटरचं करायचं आहे, 250 मीटरचं, तुम्ही तुमच्या लेंथनुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. फक्त एक एक्झाम्पल म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकता आणि तुमच्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन करू शकता. तुमच्या एरियामध्ये काय रेट आहे, तुमच्या एरियामध्ये मटेरियलचा काय रेट आहे, लेबरचा काय रेट आहे, त्याच्याप्रमाणे तुमची ती अमाऊंट टाकून तुम्ही कॅल्क्युलेशन हे करू शकता. मी तुम्हाला याची एक एक्सेल कॉपीसुद्धा प्रोव्हाइड करेन, ज्यांना पाहिजे असेल ते मला मेसेज करू शकता किंवा लिंक देईन मी माझी इंस्टाग्राम IDची, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट मेसेज करून मी तुम्हाला ती फॉरवर्ड करून देईल. मी एक्झाम्पल म्हणून 1000 मीटर घेत आहे, जो WBMचा फर्स्ट लेअर आहे. WBM हा शक्यतो दोन लेअरमध्ये करतात, एक फर्स्ट लेअर आणि दुसरा सेकंड लेअर. फर्स्ट लेअरमध्ये हाईट थोडी जास्त असते, मी इथं 200 पकडलेली आहे. तुम्ही तुमच्या टेंडरप्रमाणे किती आहे ती त्याप्रमाणे घेऊ शकतात. आणि मी 3.5 मीटरचा म्हणजे 3.75 मीटरचा रोड घेतलेला आहे आणि त्याची हाईट ही 200 mm म्हणजे 0.2 मीटर घेतलेली आहे. हा झाला फर्स्ट लेअर. तसाच सेकंड लेअर पण असतो. Second layer same length same width, फक्त हाईट आपण याची हाफ केलेली आहे 0.1. हा सेकंड लेअर झाला. मी याचा पण कॉस्टिंग काढून दाखवणार आणि याचं पण काढून दाखवणार. तुम्ही तुमच्याकडं काम समजा एका लेअरचं असेल तर तुम्ही एका लेअरचं कॅल्क्युलेशन करू शकता आणि दोन्ही लेअरचं असेल तर दोन्ही लेअरचं सुद्धा कॅल्क्युलेशन करू शकता. त्यांची क्वांटिटी मी काढून दाखवतो. आता मी फर्स्ट लेअर घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले काय पाहिजे होतं की आपल्याला किती मटेरियल परचेस करायचं आहे ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मटेरियल परचेस करण्यासाठी आपल्याला पहिले क्वांटिटी काढून घ्यावं लागेल. क्वांटिटी काढून घेतोय आपण. मी घेतलेली लेंथ आहे 1000 मीटर, विड्थ आहे 3.75 आणि आपली 200 mm जी हाईट आहे ती हाईट कॉम्पॅक्टेड हाईट असते, त्याच्यामुळं आपण याच्यात 25% हे लूज पकडलेलं आहे. 25% लूज कशामुळं, जेव्हा व्हायब्रेशन होणार, रोलिंग होणार, कॉम्पॅक्शन होणार तेव्हा ती 250 mm दबून ही 200 mm होणार. त्याच्यामुळं आपण लूजमध्ये मटेरियल टाकताना हाईट थोडी जास्त टाकणार आहे, त्याच्यामुळे 25% आपण हाईटचा पकडलेला आहे. 25% 200चे किती झाला, 250 झाला, म्हणून ही 0.250 घेतलेली आहे. तर क्वांटिटी आली, या तिघांचा गुणाकार केल्यानंतर 937.50 क्युबिक मीटर क्वांटिटी आली. क्युबिक मीटरला ब्रासमध्ये कन्वर्ट करण्यासाठी हा फॉर्म्युला आहे, व्हॅल्यू आहे, ती टाकली तर आपण केलं आहे 331 ब्रास आपल्याला मटेरियल लागणार आहे. आपल्याला 1000 मीटर रोड करण्यासाठी म्हणजे 1 किलोमीटर रोड 3.75 मीटरचा आणि ज्याची हाईट 200 mm आहे तो रोड करण्यासाठी आपल्याला 331 ब्रास मटेरियल लागणार आहे. 331 ब्रास आपल्याला मटेरियल लागणार आहे. ओके, आपण आता काय करू शकतो, फर्स्ट लेअरसाठी आपण 50 ते 75 mm मधला जो मटेरियल आहे, ज्या दगडाची साईज, ज्या स्टोनची साईज 50 टू 75 mm आहे, हाईट, थिकनेस, जाडी त्याची, तो मटेरियल परचेस करायचा आहे. आपल्याला किती लागणार आहे, 331 ब्रास. मटेरियलची साईज काय, 50-75 mm. मग समजा लोकल आपण तिथं क्वारीमध्ये गेलो आणि त्यांच्याकडून रेट घेतला 50-75 mm, तर त्यांनी सांगितलं की आमचा रेट आहे 700 रुपये cubic metre at site delivery. तर 700 रुपये क्युबिक मीटर झाला, ज्याला आपण ब्रासमध्ये कन्वर्ट करू शकतो. ब्रासमध्ये 1981 रुपये पर ब्रास. आता हा आमच्या एरियातला रेट मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही तुमच्या एरियातला रेट घेऊ शकतात. म्हणजे आपण 1981 रुपये एका ब्रासला पैसे देणार आहे. ओके, मग आपण इथं लिहून घेऊया की आपला मटेरियलचा किती आहे, 331 ब्रास मटेरियल लागणार आहे. काय रेटनं आहे मिळतोय तो 1981 रुपयानं. ओके, आपला पहिला पॉईंट क्लिअर झाला, मटेरियल परचेस तो साईट डिलिव्हरी देणार आहे, म्हणजे मटेरियल आपल्याला डायरेक्ट आपण सांगू त्या ठिकाणी रोडवर उतरून देणार आहे. तुम्ही याच्यात थिकनेस तुम्ही कमी करू शकता, तुम्हाला 100 mm करायची आहे, तुम्ही त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन करू शकता. हा फर्स्ट लेअर सेकंड लेअर दोन्ही सेमच आहेत आणि दोघांची प्रोसिजरसुद्धा सेम असते. मग आपला मटेरियलचं झालं, हा रेटनं आपल्याला मिळतोय, क्वांटिटी झाली 331. नंतर आपल्याला काय पाहिजे, दुसरा पॉईंट काय होता आपला, WM rate किती स्क्वेअर मीटरला, तर आपलं 1000 मीटर आहे बरोबर. 1000 मीटरला आपल्याला किती स्क्वेअर मीटर झालं, मग ते सेकंड आपली लेंथ किती आहे 1000 मीटर आणि विड्थ आहे 3.75. मग आपल्याला एरिया काढायचा, तो जो स्क्वेअर मीटरमध्ये येईल 1000 गुणिले 3.75, आपला एरिया झाला 3750 स्क्वेअर मीटर.
मग लेबरला आपल्याला सांगायचं आहे की आमच्याकडं 3750 स्क्वेअर मीटर एरिया आहे, रेट काय आहे. मी आमच्या एरियातला रेट सांगतो. आमच्या एरियातला लेबरचा रेट आहे, जे लेबर काय करतात, आपण त्यांना खडी अनलोड करून दिली आपल्या रोडवरती, ते लेबर फक्त मुरुम जो आपला रोड सरफेस तयार आहे त्याच्यावर काय करतात, हे खडी पसरवतात 50-75 mm साईजची आणि त्याच्यावरती मुरुम मारून देतात, म्हणजे आपला रोड तयार होतो. आपण नंतर त्याच्यावर वॉटरिंग रोलिंग करायची आहे. तर मी तुम्हाला लेबरच सांगतो जनरली काय आहे, तो असतो 28 ते 29 रुपये पर स्क्वेअर मीटर. महाराष्ट्रामध्ये सध्या हाच रेट चालू आहे, जो एन ॲव्हरेज मी तुम्हाला सांगितलेला आहे. आपण 29 रुपये पकडूया, 29 रुपये पर स्क्वेअर मीटर हा रेट पकडूया. आपला एरिया आपल्याला माहीत झाला 3750 आहे, रेट आहे 2950. मी इथं लिहून घेतो 3750 स्क्वेअर मीटर आणि आपला रेट आहे 29 रुपये पर स्क्वेअर मीटर. ओके, आता हा झाला दुसरा पॉईंट. आपला तिसरा पॉईंट काय होता, आपल्याला खडी पसरवल्यानंतर त्याच्यावर ब्लाइंडेजचा मुरूम मारायचा आहे. त्याचा रेट किंवा खडी जी आहे त्याच्यामध्ये जी मुरूम जाऊन बसणार आहे ते मुरूम किती लागणार आहे ते काढायला पाहिजे. तर ब्लाइंडेजचा जो मुरूम आहे तो कसा काढणार, आपला एरिया किती आहे 3750 स्क्वेअर मीटर, आपल्याला किती लागतो, 50 mm हा मुरूम लागत असतो. 50 mm आपण पकडतो, ज्याला मीटरमध्ये क्युबिक केलं ते 0.050 झालं. एरिया आपली क्वांटिटी झाली 3750 गुणिले 0.050, 187.50 क्युबिक मीटर आपल्याला मुरूम लागणार आहे, ज्याला आपण ब्रासमध्ये कन्वर्ट करूया. आहे 66 ब्रास, बरोबर. 140 रुपये क्युबिक मीटरनं आपण मुरुमाचा रेट पकडूया किंवा फुकट मिळतो असं समजून धरूया. आणि ब्रासचा रेट जो आहे गव्हर्नमेंट चार्ज करते ती आहे 600 रुपये पर ब्रास. मग त्याच्यामुळे आपण असं समजूया 140 जो आहे त्याला क्युबिक मीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ आणि हे दोघांची बेरीज करून ती लमसम अमाऊंट पकडून घेऊया. आता 140 आहे त्याला डिवाइड बाय 2.83, तर हा 50 रुपये ब्रास झाला. हा मुरुम आपल्याला लोकलमध्ये मिळतो आहे असं समजून घेऊया. आणि गव्हर्नमेंटची रॉयल्टीची झाली 600 प्लस 50 म्हणजे 650 रुपये आपला ब्रासचा रेट झाला. तर आपण 650 रुपये ब्रासनं मटेरियल घेतो आहे, आपल्याला लागणार आहे 66 ब्रास. मी तर लिहून घेतो, आपल्याला ब्लाइंडेजचा मुरुम लागणार आहे 66 ब्रास जो मिळणार आहे आपल्याला 650 रुपयांना. ओके, त्याच्यानंतर आपला पुढचा पॉईंट वॉटरिंग. एका स्क्वेअर मीटरला 12 ते 15 लिटर पाणी लागतं. आपण 15 लिटर पकडूया लमसम. तर आपल्याकडे एरिया आहे आपला 3750 गुणिले 15, 56,250. आपला 5000चा टँकर असतो, तर आपल्याला 10 टँकर लागू शकतात. आपण एका टँकरचा रेट हा 1200 रुपये समजून चालूया, जो 5000 लिटरचा आहे. तर आपल्याला किती टँकर लागणार आहे? 10 टँकर. तर 10 टँकरचे लागले 12,000 रुपये. ओके, तर आपण इथं लिहून घेऊया वॉटरिंगसाठी 12,000 रुपये. ओके, पूर्ण कामासाठी 12,000 रुपये लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला WBM करायची आहे, रोलिंग करायची. WBM झालेलं, आता मुरुम टाकून झालं आहे, पाणी मारून झालं आहे, आता आपल्याला रोलिंग करायची आहे. तर आपण असं पकडूया की जो स्टॅटिक रोलर असतो तर तो त्याचा रेट 6,000 रुपये पर डे असा आहे समजून चालू आहे. विथ डिझेल, आपल्याला डिझेल टाकून तो 6,000 रुपयेमध्ये होतो. तर आपण एका दिवसात तर पूर्ण 1 किलोमीटर करू शकत नाही. समजा गँग चांगली असली, लेबर चांगले असले तर करू शकतो. आपण असं समजून चालू की आपल्याला ते काम करण्यासाठी 3 दिवस लागले, तर 3 दिवस करण्यासाठी आपले झाले हे 18,000 रुपये त्या याचे झाले. ओके, आपल्याला आता इथं काय करणं आहे, 18,000 रुपये लिहिणं आहे. आता ही जी आलेली आहे आपला जो ॲबस्ट्रॅक्टनुसार त्याची आपण फक्त आता टोटल करूया, म्हणजे आपल्याला कळून जाईल की आपली अमाऊंट किती होती. 1981 ते 331 ब्रासला, तर यांची गुणाकार करूया, 331 गुणिले 1981, हे झाले 6,55,711 रुपये मुरमाचे. नंतर WBMचे रेटचे झाले, लेबर रेटचे 3750 गुणिले 29, हे झाले 1,08,750 रुपये. नंतर ब्लाइंडेजसाठी जो मुरुम आणणार आहे त्याचे काढूयात, 66 गुणिले 650, तर 42,900 झाले. वॉटरिंगसाठी आपल्याला 12,000 झाले, नंतर हे 18,000 झाले. सगळ्यांची बेरीज करूया. तुमच्याकडं हा मटेरियल जो आहे त्याचा रेट कमी असू शकतो, आमच्याकडं सध्या थोडा जास्त आहे कोकण विभागात, तर मी त्याच्यामुळे तो पकडलेला आहे.
8,37,361 असं पकडूया, 8,40,000 रुपये आपल्याला खर्च आलेला आहे. तर या सगळ्या कन्क्लुजनवरून हे लक्षात येतं की 1 किलोमीटर रोड ज्याची विड्थ आहे 3.75 मीटर, तो रोड करायला आपल्याला 8,40,000 रुपये खर्च येतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीनं लेंथ टाकू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीनं विड्थ टाकू शकतात. मी तुम्हाला फक्त एक आयडिया दिलेली आहे, कॅल्क्युलेशन कसं करायचं, लेबर रेट कसं काढायचा, लेबर रेट काय आणि तो कसा ठरवायचा आणि आपल्या WBM रोडला कसं हे करायचं. आता 100 mm थिकनेसचा रोड असला सेकंड लेअर तर त्यासाठी सुद्धा पुन्हा सेम प्रोसिजर तुम्ही वापरू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही कमेंट करू शकता, तुमचे काही डाऊट असतील किंवा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवेन. आणि काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.